श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त Shraddha या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर परवा दिवशी मकर संक्रांत आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला 5 उपाय करायचे आहेत. म्हणजेच ते आपल्या स्वतःसाठीच आहेत, पण ते केल्याने आपल्या घरात सुख शांती समृद्धी राहील आणि त्याचा फायदा आपल्यालाच होईल. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी पण अजून एकदा मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी परत एकदा सांगते आहे की हे 5 उपाय खूप महत्त्वाचे आहेत आणि ज्या वस्तू आपल्याला लागणार आहेत त्या आपल्या घरातच असतात. तर पहिल्यांदा आपल्याला आंघोळ करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकल्याने आपल्यावरती शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिदेव प्रसन्न होतात, त्यामुळे आपल्याला कोणतीच अडचण येत नाही. तर नंतर दुसरा उपाय असा आहे की आपण आंघोळ झाल्यावरती जेव्हा सूर्याला अर्घ्य देतो, म्हणजे सूर्याला पाणी दाखवतो, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर त्या पाण्यामध्ये म्हणजे तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, लाल फूल टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आणि गूळ टाकायचा आहे. तर हे सगळं मिक्स करून आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, तर आपला मान सन्मान वाढेल, म्हणजेच आपल्या घरात पण सुखशांती समृद्धी राहील आणि त्याचप्रमाणे आपलं करिअरसुद्धा सूर्यासारखं चमकत राहील. तर अशा प्रकारे हा दुसरा उपाय आहे. तर तिसरा असा आहे की आपल्याला दान करायचं आहे. तर तुम्ही त्या मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ दान करा, खिचडी दान करा, किंवा म्हणजे मूग डाळीची खिचडी दान करा, गूळ दान करा. तीळ कसले तर काळे तीळसुद्धा दान केले तर अतिशय उत्तम, काळे नसतील तर पांढरे तीळसुद्धा तुम्ही दान करू शकता. आता समजा तुम्हाला मुगाची खिचडी दान करता येत नसेल तर तुम्ही तांदूळसुद्धा गोरगरिबांना देऊ शकता, मूग डाळ देऊ शकता, शेंगदाणे द्या किंवा मिठाई द्या. तरी हे सर्व काही झालं नाही तर 5 रुपयाचा किंवा 10 रुपयाचा वडापावसुद्धा तुम्ही कोणालासुद्धा त्या दिवशी दान करू शकता. दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुमच्या हातून किती का रुपयाचं त्या दिवशी दान होऊ द्या, त्याचं पुण्य तुम्हालाच लागेल. म्हणून त्या दिवशी आवर्जून नक्की दान करा, गोरगरिबांना करा, ज्यांना गरज आहे त्यांनाच करा. आणि त्या दिवशी आपल्या, आणि अजून एक म्हटलं तर पितरांना आपल्याला त्या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी त्यांना नैवेद्य अर्पण केल्याने आपल्या घरात वातावरण प्रसन्न राहते आणि म्हणजे आपल्या जीवनात जीवनसुद्धा आनंदी राहते. आपल्या घरातील अडचणी समस्या दूर होतात. म्हणतात ना पितृदोष असतो, पितृदोष असतो. पितरांना अशा प्रकारे जे जे सण असतात त्या त्या दिवशी जर का त्यांना नैवेद्य अर्पण केला तर पितृसुद्धा खुश होतात आणि आपल्या अडचणीसुद्धा कमी होतात. त्यामुळे त्या दिवशी पितरांनासुद्धा दान करा. तर शेवटचा असा उपाय आहे की तुपाचंसुद्धा दान करा. तुम्हाला जमत असेल तर तूप दान करा. तूप दान केल्याने आपल्याला आपल्या दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते. त्यामुळे ते तूपसुद्धा दान करू शकता. कोणत्या मंदिरात जाऊन तुम्ही देवालासुद्धा तुपाचं तिथं तूप देऊ शकता. आणि त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे आता त्या दिवशी अजून एक सांगते मी तुम्हाला, त्या दिवशी जर का झाडू म्हणजेच लक्ष्मी असते, ते खरेदी केले तर शुभ मानले जाते. त्या दिवशी तुळस खरेदी करून आणा किंवा तीळ खरेदी करा. असं हे सगळं खरेदी केल्यामुळे आपली प्रगतीसुद्धा वाढते आणि आपला व्यवसाय असेल म्हणा, कोणता धंदा असेल तर त्यातसुद्धा प्रगती होते. त्यामुळे या वस्तू जरी तुम्ही घरी आणल्या तरी अतिशय उत्तम. तुम्ही या दिवशी या वस्तू घरी घेऊन येऊ शकता. त्याचप्रमाणे पक्ष्यांनासुद्धा तुम्ही त्या दिवशी काही खाऊ घाला. म्हणजेच आता पितरांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे, म्हणजे पित्र आपल्या कोणाच्या स्वरूपात येऊन आपला नैवेद्य ग्रहण करतील हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे पितरांना जो आपण नैवेद्य दाखवतो ते पक्षीसुद्धा खाऊन गेले तर चांगलंच आहे. म्हणजे त्यांना तो नैवेद्य पक्ष्यांपर्यंत पक्षी पण खातील आणि पितरांपर्यंत पण जाईल. तर आणि ते जमल्यास तुमच्या इथं जर का गाई वगैरे असतील तर गाईंना चारा खाऊ घाला, मुंग्यांना साखर घाला, पीठ द्या आणि माशांना पिठाच्या गोळ्या करून द्या, पक्ष्यांना बाजरी खाऊ घाला. अशा प्रकारे हे आपण पक्ष्यांनासुद्धा दिलेलं त्या दिवशी शुभ मानलं जातं, कारण त्यामुळे पैसा येण्याचा आपला मार्ग म्हणजे पैसे येण्याचा मार्ग सुकर होऊन जातो, म्हणजे आपल्याकडे पैसे भरपूर येऊ शकतात. अशा प्रकारे हे सगळे उपाय आहेत. आणि ह्या वस्तू काय आपल्याला बाहेरून विकत आणायच्या नाही आहेत, आपल्या घरातच असतात आणि आपल्याला हे सगळे उपाय घरीच करायचे आहे. फक्त दानधर्म करायचा आहे, त्यासाठीच आपल्याला बाहेर पडावं लागेल. तर तुम्ही त्या दिवशी हे सगळं एवढं सगळं तुम्ही हे उपाय करून बघा. तर अशा ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छोट्याशा माहितीनुसार. तर श्री स्वामी समर्थ.